सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं, ते पाळलं नाही म्हणून गिरीश महाजन यांना स्टेजवर धक्काबुक्की करण्यात आली, त्यांना मारहाण करण्यात आली, शेतकऱ्यांनी त्यांचा कार्यक्रम उधळून लावला. अशा पद्धतीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. परंतु त्याची सत्यता वेगळी आहे. त्याची सत्यता अशी आहे की 6 वर्षापूर्वी बीजेपीतला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता आणि प्रचार सभेमध्ये तुंबळ हाणामारी त्याच्यामध्ये झाली होती. त्याच्यामध्ये तत्कालीन मंत्री आणि आताचे सुद्धा मंत्री असलेले गिरीश महाजन साहेब यांना धक्काबुक्की झाली होती, मारहाण सुद्धा झाली होती, एका माजी आमदाराला मारहाण झाली होती आणि एका नेत्याचे अश्लील फोटो व्हायरल केले आणि त्याचं तिकीट काटलं, अशा पद्धतीचा जो काहीतरी विषय होता आणि त्या विषयातनं हे सगळं झालेलं आहे. परंतु शेतकरी सध्या तो व्हिडिओ व्हायरल करतायत आणि त्याला अशा पद्धतीचं कॅप्शन देत आहेत. परंतु अशा पद्धतीच्या घटना घडणं गरजेच्या आहेत. शेतकऱ्यांनी नेत्यांच्या सभा उधळून लावाव्यात, त्यांचे कार्यक्रम घेऊ देऊ नयेत, तेव्हा कुठं सरकार आमची कर्जमाफी करेल. एकीकडे उद्योगपतींचे 16 लाख कोटी साफ आणि माफ होत असतील तर शेतकऱ्यांची 35-40 हजार कोटींची कर्जमाफी का नाही, हा आमचा सवाल आहे.